तेच उभा करतात आंदोलन. कोंडीत काय सापडले? तेच पुरस्कृत करतात आंदोलनाला. कोंडीत काय सापडले? नाटकं करतात. कोंडीत काय सापडले?
तेच म्हणजे कोण?
सरकार. दुसऱ्याला काय येडं समजते काय ते सरकार?
मात्र अनुसूचित जाती आणि जमातीच्या आरक्षणावरही वरवंटा फिरणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
<laughs> काय बोलावं त्यांना?
सगळे सोयरेबद्दल त्यांना जरा
हो तेच ना, त्यांना काय बोलावं? एस सी एस टीला कोणी धक्का लावू शकतं का, जे संविधानाने आरक्षण दिलं त्याला? जर त्यांना काय म्हणायचं ना ते त्यांचा विषय, मी त्यांच्यावरती बोलतच नाही पहिल्यापासून. त्यांना विरोधक आम्ही मानलेलंच नाही. त्यामुळे आमची मागणी ओबीसी आरक्षणातून ते आम्ही घेणार आहे. त्यांना काय दिशाभूल करायची काय ती एस सी एस टीला चांगलं कळतं. एस सी एस टीवाले खूप हुशार आहेत, कोणाला धक्का लागेल का नाही लागत, खूप म्हणजे लय हुशार आहेत. त्यांना माहिती आहे त्यांचं आरक्षण हे संविधानानं दिलेलं आहे, त्यांना धक्का लागतोय नाही लागत यांनी सांगितलं ना काही फरक नाही पडत. पण यांच्यावरती आम्ही बोलतच नाहीत, कारण यांना आम्ही विरोधक मानलेलंच नाही. त्यांना काय म्हणाय आंदोलन करायचंय त्यांना अधिकार त्यांनी करावं. आम्ही ओबीसीतून आरक्षण घेणार.
तिथं आज तुम्हाला यापूर्वी भेटून गेले वडेट्टीवार, त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे जितेंद्र आव्हाड, भुजबळ हे सुद्धा भेटायला जाणार आहे असं कळलं.
मी म्हणतो मला हे प्रश्नच कमून आहेत, मला काय कळत नाही. माझा काय संबंध आहे भेटायला ये जाय काय? माझा विषय ओबीसी आरक्षणाची, त्यांना अधिकार आहे आंदोलन करण्याचा.
बरं, एक कोंडी अशी निर्माण झाली आहे की सरकारला तुमचं ऐकायचं होतं, करायचं होतं. ओबीसी आरक्षण पेटल्यामुळे सरकार बॅकफुटवर आलेलं आहे. यात तुम्हाला जी आश्वासनं दिली आहेत तीही लांबणीवर पडू शकतात, तुमचा वेळ जाऊ शकतो. म्हणजे सरकार कोंडीत सापडलंय. तुमच्या बाजून निर्णय घेतला तर ते पेटणार, त्यांच्या बाजून निर्णय घेतला तर तुम्ही पेटणार.
कोंडीत कसे सापडले? तेच उभा करतात आंदोलन. कोंडीत काय सापडले? तेच पुरस्कृत करतात आंदोलनाला. कोंडीत काय सापडले? नाटकं करतात. कोंडीत काय सापडले?
तेच म्हणजे कोण?
सरकार. दुसऱ्याला काय येडं समजते काय ते सरकार? आमचं आमच्यात लावून द्यायचं.
बच्चू कडू असे म्हणाले.
आमचं आमच्यात लावून द्यायचं म्हणजे काय काय प्रकार?
शेवटी गाव खेड्यातले ओबीसी मराठा बांधव
सरकार जाणीवपूर्वक बळ देतं या आंदोलनाला तुमच्या मागण्या लांबणीवर पडावा म्हणून?
का शक्यता असू नये? का शक्यता असू नये? शक्यता का असू नये? का घडून येते अचानक? अचानक का घडून येते? का असू नये? शक्यता असू शकते.
नाही, मग या बाबतीत आता तुम्ही एक महिन्याची मुदत दिली आहे, तुम्ही पण उघड बोललं पाहिजे ना यावर. मग म्हणजे सरकार जर असं करत असेल तर हा तुमचा आरोप म्हणावा की फक्त तुमच्या मनात भीती आहे असं काय होतंय? मग
नाही ना, भीती भीती नाही. शक्यता का का असू नये? अचानक का घडून येतं सगळं आम्हाला मिळायच्या टायमाला? सरकार पुरस्कृतच असू शकतं. सरकारला काय, त्यांनी असंच केलेलं इथून मागं बी सरकारने घेतलं वाजून स्वतःच, जनता सगळे विरोधात घालून बसली.
आम्हाला काय भीती नाही, आम्ही बोलणार बी नाही स्पष्टपणे. काय बोलायचं, तेरा तारीख, तेरा जुलै बोलायचंच नाही सरकार.
पण पण तुमची तेरा जुलैपर्यंत तुम्ही काय बोलणार नाही?
नाही नाही, काय ज्याला आंदोलन करायचं त्यांनी करावं, त्या ज्याला त्याला अधिकारी, ज्याला काय मागणी करायची तो करू शकतो. आम्ही म्हणू शकत नाही करू नको, तेही आम्हाला म्हणू शकत नाहीत करू नको, ते दादागिरीने म्हणू शकतात करू नको, पण आम्ही नाही म्हणू शकत कोणाला आंदोलन करू नको, कारण लोकशाहीचा अधिकार.
काय कारण आहेत? अ,